नाही नाही काय झालंय, काय काय विदर्भातले आमचे प्रचंड नाते, पश्चिम महाराष्ट्रातले पण आहे. ती आई ओबीसी आहे, मराठा आहे पण ओबीसी, तिकडे त्यांना आरक्षण आहे पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात. ते इकडे आल्याच्या नंतर वडिलाची जात लावली जाते, म्हणजे त्या ओबीसी आहेत. आईची जात न लावल्यामुळं त्या मुलाला आरक्षणाचे फायदे घेता येत नाही. नातं तर आमचं आहे, मराठा आणि कुणबीमध्ये नातं तर होत आहे. विदर्भ पश्चिम महाराष्ट्र एकमेकाचा रोटीबिटी व्यवहार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मुंबईचा आहे, खानदेशापर्यंत पण आहे. मग ती आई ज्यावेळेस इकडं जे जमलेलं असतं, ज्यावेळेस लग्न होऊन इकडे येते त्यावेळेस ती ओबीसीच राहते, पण मुलं ओपनमध्येच. म्हणजे आईच्या जातीचा सुद्धा त्याला फायदा झाला पाहिजे, जेणेकरून त्याला त्याच्या शिक्षणात आणि भविष्यात खूप लाभ घेता येईल <clears throat> आईच्या जातीचा.
आईच्या जातीचा तुम्ही तशी काही मागणी करणार का सरकारकडे की भविष्यात आईच्या जातीचा सुद्धा फायदा जो आहे तो या सगळ्या मराठा बांधवांना व्हायला पाहिजे?
नाही, काल केली मागणी, त्यांनी ती लिहून पण घेतली असं मला माहिती आहे. बाकीचे शब्द लिहून घ्यायला जमतेत त्यांना, हे जमत नाही का? का बोलतो दिवसभर हे शब्दांना शब्द लिहून घेतात. आणि ही तर जनतेच्या हिताची मागणी, राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आता, त्यांना माहिती आहे. आणि आम्ही अशी फोनवरती सुद्धा काल त्यांचा फोन आला होता, त्यावेळेस सुद्धा त्यांना सांगितलेलं होतं की हे तुम्ही हे घ्या, कारण याच्यापेक्षा नातं कोणचं जोडणार आहे तुम्ही? रक्ताचं नातं म्हणजे काय? असणाराला तुम्ही देत नाहीत. म्हणजे आता नोंदीचाच विषय घेऊ आपण, एका भावाची नोंद सापडल्यावर दुसरा तुमचा नाही असं कसं म्हणू शकणार आहे तुम्ही? तसंच ती आई आहे, ती जर ओबीसी आहे, तिकडून कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडं, आणि इकडे आल्यावर त्या कुणबी प्रमाणपत्राचा वापर तिच्याच मुलाला करता येत नाही, तिच्या मुलाला करता यायला पाहिजे ना. ही मागणी आमची की तिच्या मुलाला ते वापर करता आला पाहिजे. चला, धन्यवाद.
छत्रपती संभाजीराजे यांनी मराठा आरक्षण प्रकरणी महाराष्ट्रातल्या सर्वपक्षीय राज्यसभा व लोकसभा खासदारांची बैठक दिल्लीत बोलावलेली.
ते काय माहीत नाही आम्हाला मराठा समाजाला. धन्यवाद.
आणि Manoj Jarange यांची पत्रकार परिषद सुरू होती. कायदा करण्याची आमची आमची मागणी कायम आहे असं वक्तव्य जरांगे यांनी केलंय.